आपण निवडून येत नाही ही खात्री पटल्यावर आता त्यांनी पैशाचा पाऊस सुरू केला आहे. आणि ज्यावेळेला ह्या पैसे वाटपाला विरोध केला जातो, मुलुंडमध्ये एका बिल्डिंगमध्ये जवळपास पन्नास साठ कोटी रुपये हे भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराचे वाटायला आले आणि तिथं जाऊन शिवसेना आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी हे पैसे कुणाचे आहेत हे बिल्डिंग सर्च करा अशी मागणी ज्यावेळेला निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे केली, पोलीस तिथं होते आणि मागणी केली तर ही बिल्डिंग आम्हाला पंच ठेवा आणि हे बिल्डिंगमध्ये किती पैसे आलेत कुणाचे आलेत हे बघा, असे ज्यावेळेला मागणी केली लोकशाही पद्धतीनं त्यावेळेला ते पैसे बघण्याच्या ऐवजी ह्या लोकांच्यावर निवडणूक निर्णय अधिकारी त्या ठिकाणी त्या काम करतात त्यांनी तीनशे त्रेपन्नचा गुन्हा दाखल केला आणि सगळे प्रमुख पदाधिकारी म्हणजे गुरजीत सिंग हा युवकचा महाराष्ट्राचा सरचिटणीस, पवार तिथले शिवसेनेचे शाखा प्रमुख, अभिजित चव्हाण शिवसेनेचा त्या ठिकाणी त्या विभागातला प्रमुख, म्हणजे असे सगळे जे नि प्रक्रियेतली लोक आहेत, जे मतान काढून मतवर मतदान केंद्रावर आणणारी लोक आहेत, ह्या सगळ्या प्रमुख लोकांना अटकवलं आणि हे अटकवण्यासाठी स्वतःचे पैसे हे झाकून ठेवले. आता लाजं काजं का होईना पन्नास कोटीतले एक लाख चौसष्ट हजार रुपये पोलिसांना सापडले, मग हे पैसे कुणाचे आहेत पोलिसांनी सांगितलं पाहिजे. पण आज ही यंत्रणा ही भारतीय जनता पार्टीच्या घरगडी असल्यासारखे काम करते आणि त्यात आमच्या कार्यकर्त्याला गुंतवलं जातंय. पण लोकशाही वाचवण्यासाठी हे सगळे कार्यकर्ते एकदा काय एक हजार वेळा जेलमध्ये जायला तयार आहेत, पण भाजपाच्या हुकुमशाही पुढे झुकणार नाही.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.